हरी ओ सह्र श्रीषा पुष सहस्रारहसभु मी सर्व स्मृत्वा पुरुषेमुदनारोहित वाणश महिमा पुरुष हरि ओ हिरण्यम हिशरज रज अपूर्वा वरतम्यस्तिनादप्रबोधिनी श्रीयम् देवी महालक्ष्मीश्विष्णुपति समर्थनमूलक्ष्वीप्रजोदा विष्णुवदं हमादि माधवादि लक्ष्मीदेवमावचललभा ओम मुक्ताई देवता दो महाळखरुपनी पडरंग देवता नमो नमः मुक्तालाई नमो नाही वारकऱ्यांना अनुदानपेक्षा वारकरी जेव्हा हा म्हणे जीवे उदार बाप रेौरव विठ्ठलाचा वारीकर तो सगळा उदार अंतकरण वारीमध्ये चालत असतो पण काळाच्या युगामध्ये आपण पाहतो जरा धकाधकीचे युग आहे त्यामध्ये कुठल्याच गोष्टी शाश्वती नसताना वारीमध्ये जर वारकऱ्याला मृत्यू आला आणि वारीमध्ये चालत असताना जो त्याचा जर समजा त्यांनी श्वास थांबवला का काही अघटित कारणाने तर मुख्यमंत्र्यांनी पाच लाख रुपये विमा मृत वारकऱ्यांकरता जाहीर केला होता विमा आणि सानुग्रह अनुदान म्हणून आपल्या आईसाहेबांच्या पालखी सोहळ्यामध्ये यावर्षी जाताना येताना दोघं वारकऱ्यांना खऱ्या अर्थाने आईसाहेबांच्या दिंडीमध्ये चालत असताना ते श्वास थांबवण्याचं म्हणजे भाग्य प्राप्त झालं त्यांनाही सुद्धा जो त्यांनी विमा जाहीर केला होता तसा त्यांनी स्वतःहून की वारकरी लोकांना आपण काही त्याचं देणं लागतो या भावनेतून अजून सुरक्षा कवच विम्याच्या माध्यमात केलं होतं वारीमध्ये ते सुद्धा निर्णय त्यांचा एक चांगला होता त्याच सुद्धा आमच्या वारकरी मंडळीमध्ये फार मोठं कौतुक झालं त्यांना धन्यवाद विद्यमान शिंदे त्यांनी अशी बरीच आणि समाज उपयोगी काम केले नसल्या कारणाने संत सखाराम महाराजांच्या दिंडीला देखील त्यांनी या वर्षी आम्हाला वीस हजार रुपये देखील दिलेले आहे असं जर त्यांनी भरभराटी आमच्या वारकरी संप्रदायाची केली असल्या कारणाने सर्व आमच्या वारकरी संप्रदायातली जी जी मंडळी होऊन गेलेली आहे त्यांना असे आवडते हे मुख्यमंत्री आजपर्यंत कोणीही देखील जे कार्य केलं नाही त्यांनी ते कार्य केलं असल्या कारणानं वारकरी सर्वच आणि त्यांच्या अनेक आवडीत असल्या कारणानं पुन्हा मुख्यमंत्री तेच व्हावे आणि अशीच आमच्या वारकरी संप्रदायाची त्यांनी भरभराटी करावी हेच आमची फक्त भावना आहे